राष्ट्रीय एक्सप्रेस टॉप 10 बातम्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अवघ्या 30 किमी अंतरावर सालतर गावामध्ये मुसळधार पाऊस, हेलिकॉप्टरची आपत्कालीन लॅंडिंग. संतोष देशमुख यांच्या खुनातील आरोपी वाल्मिक कराडला जामीन मिळणार, कराडचे वकील यांचे म्हणणे. मुंबईमध्ये सतत पावसामुळे मुंबईकर रखडले, मध्य आणि हार्बर रेल्वे ठप्प, दादर स्थानकात काय परिस्थिती? खडकपूर्णा प्रकल्प 87% फुल, धरणाखालील गावांना सतर्कतेचा इशारा. जाफराबाद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सुरेखा लहाने यांच्यावरील अविश्वास ठराव पारित. रक्ताचे नाही, तुम्ही तर 50 रक्ताचे, जालन्याचे माजी आमदार गोरंट्याल असे कोणाबद्दल आशिया कप 2025 साठी टीम इंडियाची घोषणा. जाफराबाद येथील प्रभाग क्रमांक 3 मध्ये पावसाचे पाणी साचल्याने सर्वसामान्य नागरिक त्रस्त. टॉप 10 बातम्या संपल्या असून बातम्या बघण्यासाठी राष्ट्रीय एक्सप्रेसला सबस्क्राईब.